सुटला. सेमी 3 सुटला. एक सुपर डुपर फास्ट बाद झाला, दुसराही बाद झाला, तिसराही बाद झाला आणि इकडं दोघात लढत चालू आहे. आड्याला भस्मासूर आणि पड्याला बकासूर आणि बकासूरचं निर्वाद वर्चस्व. जवा जवा एका जोट्यात पळले तवा तवा या दोघांनी इतिहास घडवलाय. गाडी क्रमांक सेमी फायनल 3 चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी नासाहेब रसन मोहिलच्या धुमा सुजावकरांचा बक्या आणि चिक्या ही गाडी फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली. आणि तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी आई सतीश सामंत 41 41 प्रसन्न सचिन हिरामल जाधव सूरज विरकर यांचा अंबड एक्सप्रेस दबंग आणि माधवराणा मावळ प्रतीक जाधव यांचा नाशिक एक्सप्रेस भस्मासूर ही गाडी क्वार्टर फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा, दोन्ही चालकांचा हार्दिक अभिनंदन.
फायनलसाठी सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला नाच, उजवीला पळाला अजित शेठ जगताप कारुंडे, आटील ड्रायव्हर तामगड आणि अमरजाधव सोनगावकरांचा व्हाईट गोल्ड चिक्या पळाला आणि डावीला पळाला नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमा सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, साई स्वामी सचिन शेठ गरत वरचवले यांचा या ठिकाणी द्वादश हिंद केसरी बाकी अडवान पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली ऑलराऊंडर अप्पाडावर कारुंडकरांनी आणि क्वार्टर फायनलला सुंदर गाडी पळाली. सूरज विरकर यांचा अंबड एक्सप्रेस दबंग आणि त्या जोडीला माधवराणा मवाळ प्रतीक जाधव यांचा नाशिक एक्सप्रेस भस्मासूर पळाला. ही गाडी क्वार्टर फायनलला पात्र. दोन्ही बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन.
सेमी फायनल 4 लावून घ्यायचं. वळवा सेमी 4 वळवा. 4 मध्ये एकला सिद्धनाथ हार्वेस्टर शेरेस राम हरी मोरे निमसोडकरांचा चित्रे आणि चेतक. 2 नंबर होते मामा बाचा तमिळ बोकल्यानवाला माळशिरस अनिल शेडमाने घडीकरांचा राजा आणि चित्र्या. 3 नंबर ते भरत जगेश्वर वसन विश्वजित देशमुख अपसिंग मिलिटरीकरांचा सोने आणि वजीर. 4 नंबर होते अंबामाता प्रसन्न वाटार किरो.